हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यापासून आम्ही मुलांना विहिरीमध्ये पोहायला शिकवण्यासाठी घेऊन येतोय. हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण ह्याआधी एक शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यांना अजिबातच पोहायला येत नव्हतं. सुरुवातीला आम्हाला पण भीती वाटायची, मुलं लहान आहेत, विहीर मोठी असते, खोल असते, कसे पोहतील, शिकतील का पोहायला, त्यांची भीती कमी होईल का, असे बरेच प्रश्न होते. पण आम्ही धाडस केलं, कारण आम्हाला माहिती होतं जर त्यांची एकदा विहिरीची भीती मोडली आणि ते पोहायला शिकले की ते कुठेही पोहतील. सुरुवातीला आम्ही त्यांना कॅन बांधले. 2-3 दिवस ते कॅन बांधून पोहले. कॅनमुळं त्यांना एक कॉन्फिडन्स आला की आपण कॅनमुळं काही बुडत नाही. त्यामुळं त्यांची बऱ्यापैकी भीती मोडली. ते व्यवस्थित हातपाय हलवायला शिकले. नंतर आम्ही त्यांना विहिरीमध्ये हळूहळू दोरी बांधून सोडलं. ते व्यवस्थित पोहले. दोरीची गरजच पडली नाही त्यांना. इतकं व्यवस्थित ते पोहू लागले, हातपाय मारू लागले आणि आता तर ते वरून उड्याच मारायला लागलेत. हे बघून खरंच खूप छान वाटतंय. आम्हाला सुरुवातीला जी भीती वाटायची ती भीती आता नाहीशी झाली. मुलांना पोहायला शिकवायचंच होतं. खूप दिवस ते म्हणत होते, पण आम्हीच टाळत होतो, घाबरत होतो. पण मुलं न घाबरता जिद्द, चिकाटी आणि धाडस करून पोहायला शिकले. खरंच जिद्द, चिकाटी आणि धाडस असलं की कोणतीही गोष्ट साध्य होते. आणि पोहून झाल्यानंतर आम्ही गेलो कैऱ्या पाडायला. मुलांना हाही एन्जॉय करायचा होता. आपण आपल्या लहानपणी हे सगळं अनुभवले, पण आत्ताच्या मुलांना हे काहीच अनुभवायला मिळत नाही. फक्त TV, mobile यातच ही सगळी मुलं गुरफटून गेलेली आहेत. त्यांना हा अनुभव घ्यायचा होता, त्यामुळं त्याही कैऱ्या तोडत होत्या. आपण जेव्हा बाजारातून कैऱ्या विकत घेऊन येतो त्यावेळेला तो जो आनंद होतो त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आनंद जेव्हा आपण झाडावरच्या कैऱ्या तोडतो त्यावेळेला होत असतो. तोच आनंद त्या घेत होत्या. हे बघून खरंच खूप छान वाटत होतं. आम्हाला आमचं बालपण आठवलं. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.